Samrudh व्यापारच्या डिजिटल लाईव्हमध्ये मी dattatray Paralkar आपलं हार्दिक स्वागत करतो. ग्रेट भेट उद्योजकांची या चळवळीमध्ये आम्ही आज पुण्याला आलेलो आहे. ग्रेट भेट उद्योजकांची ही चळवळ बऱ्याच दिवसापासून पुण्यामध्ये कार्यरत आहे आणि आपण त्या चळवळीशी जुडलेले आहात. तर आपण आपला परिचय द्यावा आणि आपल्या व्यवसायाबद्दल माहिती सांगावी.
नमस्कार, मी शीला विनायक तिखे. ग्रेट भेट नाव नावच काफी आहे. ग्रेट भेटमध्ये सगळ्यांना सन्मानानं वागवलं जातं, सगळ्यांना सपोर्ट केला जातो, प्रोत्साहन दिलं जातं, व्यवसाय वाढीसाठी खूप मदत केली जाते. आता माझा वामन प्रभा क्राफ्ट नावाचा व्यवसाय आहे. त्याच्यामध्ये पन्नास प्रकारच्या पर्सेस बनवते. पाउच, sling bag, साडी कव्हर, ब्लाउज कव्हर, बटवे, तोरणं, निरनिराळ्या प्रकारचे सामोसे, समोसे बॅग असे पन्नास प्रकार बनवते. माझ्याकडं पंचवीस टेलर आहेत. गेली पाच वर्ष मी हा व्यवसाय करते. आणि दुसरी गोष्ट, माझं सप्तपदी नावाचं वधुवर सूचक मंडळ मोफत आहे गेली पंचवीस वर्ष. त्याच्यामध्ये आत्ता माझ्याकडं बाराशे मुलं आणि एक हजार मुली आहेत. कुठल्याही प्रकारचं काउन्सिलिंगचा, दाखवण्याचा कुठल्याही प्रकारचा पैसा एक रुपयासुद्धा मी घेत नाही. हे केवळ समाजकार्य म्हणून करते. माझा अगोदरचा हे म्हणजे के एम हॉस्पिटलमध्ये सिस्टर म्हणून होते, चाळीस वर्ष काम केलं. त्याच्यानंतर रिटायर झाल्यानंतर पाच वर्ष मी देवतरू म्हणून वृद्धाश्रम आहे तिथं सेंटर हेड म्हणून ड्युटी केली. कोविडच्या काळात मला जाण्या येण्याचा प्रॉब्लेम झाला, त्यामुळं माझ्याकडं स्वयंपाकाला येणाऱ्या बाईला कोविडमध्ये सोसायटीत बंदी केली. तिच्या उदरनिर्वाहाचा प्रॉब्लेम झाला म्हणून तिला मी विचारलं की तुला नोकरी लावून देते, तर ती म्हणली काकू मला सहीसुद्धा येत नाही. म्हटलं काय येतं? ती म्हणली स्वयंपाक आणि शिवण याशिवाय दुसरं काही येत नाही. म्हटल्यावर मी तिला शिवण येतं म्हटल्यावर मी माझ्या मैत्रिणीने यूट्यूबवर बघून तिला शिवण, कटिंग सगळं शिकवलं. पहिल्याच महिन्यात तिचे सात हजार रुपये इन्कम झाला. मग कोविड संपल्यानंतर तिला स्वयंपाकाची कामं मिळाली. मग ती स्वयंपाकाची कामं करून थोडाफार हा शिवणाचा व्यवसाय करत होती, पण नंतर शक्य झाले नाही. तिने तिच्या मैत्रिणीला आणलं. अशा गरजू स्त्रिया एक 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 करून पंचवीस स्त्रिया आता माझ्याकडे आहेत. आणि त्या स्वतःचं कोणी दवाखान्यात दोन तास कामाला जातं, कोणी स्वयंपाकाचं काम करतं, कोणी मुलं पोचवण्याचं काम करतं, कोणी छोट्या मुलांच्या शिकवण्याचं काम करतं. ते काम करून शिवण करतात आणि त्यांना मी त्यांचा व्यवसाय वाढावा म्हणूनच हे वामन प्रभा क्राफ्टच्या अंतर्गत मी त्यांना मदत करत असते. आपण देणग्या वगैरे देऊ शकत नाही पण आणि त्यांना आर्थिक मदत केली तर ती किती दिवस करणार आहोत? त्यांना स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी मी मदत करते आणि वामन प्रभा क्राफ्टची तीच खासियत आहे. आणि दुसरी गोष्ट, टाकाऊतून टिकाऊ. हल्ली मुली साड्या वापरत नाहीत. जरीच्या काठाच्या साड्या त्यांच्या सतरा अठरा पिशव्या, पर्सेस, पाउच वगैरे मी बनवून देते आणि त्या जुन्या साड्या कमी वापरलेल्या माझ्याकडे आणून देतात. त्याच्यातून त्यांना गिफ्ट देण्यासारख्या वस्तू मी तयार करून देते. हा एक समाजाकरता फार मोठं आव्हान आहे की तुम्ही कमी वापरलेल्या साड्या माझ्याकडे आणून द्या, त्याच्यात तुम्हाला गिफ्ट देण्यासाठी वस्तू मी बनवून देते.
अशा अशा पद्धतीनं माझं काम गेली पाच वर्ष चालू आहे.
या ज्या बनू बनू बनवून देताना आपण काही चार्जेस करा अप्लाय करता का?
शिवणाचे शिवणाचे जे पैसे आहेत ते मी घेते, सामानाचे पैसे आहेत ते घेते. पण बाहेर तुळशीबाग वगैरे अशा एरियात जर गेलात तर जी तीनशे रुपयाला वस्तू मिळते ती माझ्याकडे दीडशे रुपयाला आहे. शिवण शिवणाची शिलाई, वापरलेलं सामान एवढाच फक्त मी खर्च काढते. माझ्यासाठी स्वतःसाठी काही त्याच्यातून उत्पन्न मिळावं असा माझा हेतू नाही आहे. कारण समाजानं आपल्याला आत्तापर्यंत खूप दिलेलं आहे, समाजासाठी काहीतरी द्यायला पाहिजे अशा हेतूनं मी हे वामन प्रभा क्राफ्ट आणि वधुवर सूचक मंडळ चालवते. आणि या पंचवीस जणींना पायावर उभं राहण्यासाठी मी हे माझ्याकडं जोपर्यंत मी हयात आहे तोपर्यंत हे प्रयत्न करत राहणार मी.
ग्रेट भेट उद्योजकांची या चळवळीसोबत आपण जोडलेले आहात, याचा आपल्याला कसा फायदा झालेला आहे?
खूप सुंदर. ग्रेट भेटमध्ये मी म्हटलं ना, नावातच सगळं आलं. त्यामुळं ग्रेट भेटमध्ये येणारा सदस्य त्याला पूर्णपणे आशिष सर, हे सगळे ॲडमिन टीम आहे, Ashish sir, Ghalsase sir, Kolhatkar sir, हे सगळे खूप परोपरीनं पदोपदी मदत करतात, प्रोत्साहन देतात, त्यांचा व्यवसाय वाढवण्यासाठी खूप मदत करतात. आणि सगळीकडे मीटिंगचे चार्जेस पाचशे रुपये आहेत, पण आपल्या ग्रेट भेटमध्ये पूर्वी पंच्याहत्तर होते, आता एकशे एकवीस. इतक्या कमी पैशात कुठेही मीटिंग नाही. त्याच्यामध्ये आपल्याला चहा नाश्ता आणि आपला व्यवसाय होण्यासाठी शोकेसमध्ये त्याचा सेल होतो, हे सगळ्यात महत्त्वाचं. हे पुण्यात आत्तापर्यंत मी तरी कुठं ऐकलं नाही इतक्या कमी पैशात मीटिंग घेतलेल्या किंवा आपल्या व्यवसायाला मदत केलेली. शोकेसमधून खूप व्यवसाय होतो आणि आठवड्याला मीटिंग असते, प्रत्येक ठिकाणं वेगळी आहे. स्वागत कॅन्टीन आहे, फडके हॉल आहे किंवा इथं अभिरुची गोकुळ हॉल आहे. अशा प्रत्येक ठिकाणी मीटिंग असतात. त्या सगळ्या मीटिंगला आम्ही जातो आणि आमचा व्यवसाय खूप छान होतो. हा ग्रेट भेटचा सगळ्यात फायदा आहे. आणि इथं म्हणजे प्रत्येकाला सन्मानानं वागवलं जातं, सपोर्ट केला जातो. इथं कुणालाही कमी लेखलं जात नाही. आता पदाधिकारी आहेत हे, ते सुद्धा आम्हाला समान वागणूक देतात. याचं जास्त कौतुक. हे बाहेर बऱ्याच ग्रुपमध्ये मी ॲड आहे, पण सगळ्या ठिकाणी अशी सर्व्हिस मिळत नाही किंवा अशी माणुसकी असलेली. हे जे आमच्या ह्याच्यात गाणं गायलं जातं, माणसाने माणसाशी माणसासारखे वागावे, हे पुरेपूर ग्रेट भेटमध्ये होतं.
तुम्ही समृद्ध व्यापारला ही मुलाखत दिली त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार.
धन्यवाद, धन्यवाद.